नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सुप्रभात. कसे आहात? बरे आहेत ना? त्याला एकदा पुन्हा एकदा नव्याने आपण ई बालभारतीच्या व्हर्च्युअल क्लाससाठी सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. क्लॅप. ओके, चला आज आपण पुन्हा एकदा नव्याने एक घटक अभ्यासणार आहोत. मागच्या वर्षी तुम्ही कोन हा प्रकार शिकलात. इयत्ता 5वी मध्ये कोन हा प्रकार आपण चांगल्यापैकी अनुभवला आणि अभ्यासला. आज आपण कोणाचे प्रकार काय आहेत ते आज आपण अभ्यासणार आहोत. आपण दैनंदिन जीवनात अनेक ठिकाणी कोन हा प्रकार पाहतो. कुठे कुठे पाहतो पहा बरं. बरोबर, तुमच्या वर्गात तुम्ही जिथे बसलाय तो वर्गाचा कॉर्नर पहा, कोपरा पहा. त्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला कोणाचा आकार दिसतोय का? अगदी बरोबर. वर्गामध्ये जी भिंत आहे त्या भिंतीजवळ जो कोपरा आहे तिथे तुम्हाला कोन दिसतोय. आणि वर्गातलं जे घड्याळ लावलेलं आहे त्या घड्याळाकडे पहा एकदा. बरोबर, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, आपल्या घरामध्ये सुद्धा एक घड्याळ असतं आणि या घड्याळामध्ये 2-3 काटे असतात आणि या काट्यामध्ये दिवसभरात नियमित कोन तयार होत असतात, आपल्याला ते दिसत असतात. आज यातलेच आपण काटे कसे तयार होतात किंवा कोणाचे कसे प्रकार तयार होतात ते आपण पाहूया. बघा, घड्याळ जेव्हा असं फिरतं, घड्याळातले काटे जेव्हा फिरतात तेव्हा यामध्ये काहीतरी कोन तयार झालेला असतो.
प्रत्येक वेळेस घड्याळ जेव्हा जेव्हा फिरतं वेगवेगळ्या प्रकारचे आकार, वेगवेगळ्या प्रकारचे कोन या घड्याळामध्ये तयार होतात. अजून आपल्याला काय उदाहरणं सांगता येतील की जे आपल्याला नेहमीच्या दैनंदिन व्यवहारात कोन म्हणून वापरता येतात? बरोबर, तुम्ही जेव्हा स्लाइड खेळता, घसरगुंडी खेळता, घसरगुंडीमध्ये सुद्धा एक कोनाचा आकार दडलेला आहे, हो की नाही? तुम्ही आईस्क्रीम कोन खातात, मुली मेहंदी काढतात, मेहंदीचा कोन तुम्ही म्हणतात. आज आपण अशाच वेगवेगळ्या कोनांचा अभ्यास आणि कोनांच्या प्रकारांचा अभ्यास करणार आहे. आणि तुमच्या कंपासमध्ये एक असा कंपास असतो, या कंपासमध्ये सुद्धा वेगवेगळे कोन असतात. तुम्ही खेळता खेळता कधी कधी पाहत असतात, माझा कोन हा झाला, हा झाला, असे वेगवेगळे कोन तुम्हाला या कंपासद्वारे सुद्धा पाहायला मिळतात. आज मी तुम्हाला काही कोन दाखवायला आणलेले आहेत. हे पहा, आपण स्ट्रॉ पाहतो, या स्ट्रॉचा हा कोन तयार झालेला आहे. हा एक कोन, हा मागच्या वर्षी तुम्ही अभ्यासला आहे, बरोबर. याला काय म्हणताय? लघु कोन. त्यानंतर हा कोनाचा अजून एक प्रकार आहे, त्याचं नाव आहे काटकोन, बरोबर. पाचवीमध्ये आपण हा अभ्यासलेला आहे. त्याच्यानंतर आपण जे हे कोणाचे प्रकार अभ्यासणार आहोत आज, हे कोणाचे प्रकार, हे कोन, कोणाचं माप किती आहे या मापावरून कोणाचे प्रकार ठरलेले असतात. आपल्या सर्वांच्या कंपास बॉक्समध्ये कोन मापक नावाचं एक साहित्य असतं. याच्यामध्ये या संदर्भ रेषा दाखवलेल्या आहेत, 0 अंश ते 180 अंश. अजून थोडं मोठं पुढे गेले तर 160 अंशापर्यंत आपल्याला कोन मापक असतं. आणि या 0 ते 180 अंशावरून किंवा 0 ते 160 अंशावरून जे कोणाचे वेगवेगळे प्रकार पडतात ते कोणाचे प्रकार आज आपण पाहणार आहोत. चला तर मग व्हाईट बोर्डच्या माध्यमातून आपण आज कोणाचे वेगवेगळे प्रकार किती आणि कोणते पडतात ते आज आपण पाहूया. तयार मग? ओके. बालमित्रांनो, लक्षात आहे तुमच्या कोणाचे प्रकार जे कोण मापकाहून कोणाच्या अंशावरून पडणारे जे काही प्रकार आहेत ते आज आपण पाहूया. तर कोणाचा पहिला प्रकार आहे शून्य कोन. शून्य कोन, शून्य कोन याचा अर्थ काय? बरोबर, त्याच्या व्याख्येतच, त्याच्या नावातच आपल्याला त्याची व्याख्या कळते. शून्य कोन म्हणजे काय? तर ज्या कोनाचे माप हे 0 अंश असते, किती? 0 अंश असते, त्या कोनाला शून्य कोन असे म्हणतात. म्हणजे कोनाच्या ह्या ज्या दोन बाजू आहेत, बाजू AB आणि बाजू AC, जेव्हा ही AC बाजूवरच ही AB बाजू असते, म्हणजे दोनही बाजू या एकमेकांवरच असतात, त्यांच्यामध्ये कुठलंही अंतर नसतं, अशा कोनाला शून्य कोन असे म्हणतात. मी तुम्हाला एका आकृती, एका साहित्यानुसार दाखवते. हे बघा, ही कोनाची एक बाजू, ही कोनाची जी दुसरी बाजू आहे ती त्याच बाजूवर आहे, म्हणजे याच्यामध्ये काहीही अंतर नाही, म्हणजेच कोनामध्ये शून्य अंतर आहे, म्हणून या कोनाला काय म्हणतात? शून्य कोन. मग शून्य कोनाचे माप किती असणार? बरोबर, अगदी बरोबर, 0 अंश. त्यानंतर कोनाचा दुसरा प्रकार आहे लघुकोन. लघु म्हणजे काय? बरोबर, आपण मराठीमध्ये समानार्थी शब्द जेव्हा शिकतो, लघु म्हणजे लहान. लघु म्हणजे काय? लहान. तर याच्यावरूनच आपल्याला या लघुकोनाची व्याख्या करता येते. काय? तर 90 अंशापेक्षा जो कोन लहान असतो, आपण कोन मापकाचा मगाशी अभ्यास केला, तर 90 अंशापेक्षा जो कोन लहान असतो त्या कोनाला लघुकोन असे म्हणतात. आलं लक्षात? मग लघुकोनाचे माप किती? 0 ते 90 अंशाच्या दरम्यानचं माप. मग ते 89 सुद्धा असू शकतं, 1 अंश सुद्धा असू शकतं. आपण नेहमी पाहतो लघुकोन हा असा दाखवला जातो, पण लघुकोन असाही असू शकतो जो 90 अंशापेक्षा कमी आहे. व्याख्या लक्षात आली लघुकोनाची? लघुकोन म्हणजे ज्या कोनाचे माप हे 0 ते 90 अंशाच्या दरम्यान असते अशा कोनाला लघुकोन असे म्हणतात. आलं लक्षात? ठीक आहे. यानंतर कोनाचा आपल्याला तिसरा प्रकार पाहायचा आहे, त्याचं नाव आहे काटकोन. हा काटकोन आपण मागच्या वर्षी पाहिलेला आहे. मागच्या वर्षी आपले हे लघुकोन, काटकोन हे प्रकार झालेले आहेत, बरोबर. काटकोन म्हणजे ज्या कोनाचे माप हे परफेक्ट म्हणजे पूर्ण 90 अंश असेल. काटकोनाचे माप किती असते? 90 अंश. ज्या कोनाचे माप हे 90 अंश असते त्या कोनाला काटकोन असे म्हणतात. काटकोनाचे आपल्याला दैनंदिन व्यवहारात अनेक उदाहरणं सांगता येतील. जे आपल्या वर्गाचा कोपरा काटकोनात असतो, तुमच्या फळ्याचा कोपरा हा काटकोनामध्ये आहे, हा माझा व्हाईट बोर्ड हा जो आहे हा काटकोन आहे. असे वेगवेगळे प्रकार आपल्याला काटकोन म्हणून दाखवता येतील. यानंतर कोनाचा पुढचा प्रकार आहे विशाल कोन. विशाल कोन म्हणजे काय? आपण हे तीनही प्रकार पाहिले. शून्य कोन, त्याच्या नावातच त्याची व्याख्या आहे, 0 अंश कोणाचं माप असणारा कोणाला शून्य कोन म्हणतात. लघु कोन 90 अंशापेक्षा जो लहान कोन असतो त्याला लघु कोन असे म्हणतात. काटकोन, काटकोनाचं माप हे परफेक्ट पूर्ण 90 अंश असते. त्यानंतर आपल्याला पुढचा कोन पाहायचा आहे विशाल कोन. आता विशाल कोन म्हणजे काय? विशाल म्हणजे काय? विशाल अर्थ आहे तुम्हाला माहीत? विशाल म्हणजे मोठा. मोठा याचा अर्थ किती मोठा? बरोबर, कोनाच्या बाबतीत जर विचार केला तर ज्या कोनाचे माप हे 90 अंशापेक्षा जास्त असते त्या कोनाला विशाल कोन असे म्हणतात. म्हणजे 90 अंशापर्यंत काटकोन आणि 90 अंशापेक्षा जो मोठा असतो परंतु 180 अंशापेक्षा जो कोन लहान असतो त्याला विशाल कोन असे म्हणतात. म्हणजेच विशाल कोनाचं माप हे 90 अंश ते 180 अंशच्या दरम्यान असते. आलं लक्षात तुम्हाला विशाल कोन? बरोबर. त्यानंतर पुढचा कोन आहे सरळ कोन.
सरळ कोन. अर्थातच व्याख्येमध्ये त्याची प्रकाराचं नाव दडलेलं आहे आणि नावातच त्याची व्याख्या आहे. सरळ कोन म्हणजे काय? कोनाच्या ह्या ज्या दोन बाजू आपल्याला दिसतात, बाजू AB आणि बाजू BC, या दोन बाजूच्या साहाय्याने जे काय त्यांच्यामध्ये अंशात्मक अंतर झालेलं आहे ते किती आहे? 180 अंश. आणि जेव्हा कोन दोन बाजूमध्ये 180 अंश होतं तेव्हा या कोनाच्या दोनही बाजू परस्पर विरुद्ध होतात, त्या एका सरळ रेषेत येतात. अशा कोनाला आपण सरळ कोन असे म्हणतो. आणि सरळ कोनाचं माप किती असतं? 180 अंश. जसं काटकोनाचं माप हे पूर्ण 90 अंश असतं, त्याचप्रमाणे सरळ कोनाचे माप सुद्धा किती असतं? पूर्ण 180 अंश. आलंय लक्षात सरळ कोन? बरोबर. आता आपण पुढचा प्रकार आणि सहावीला नवीन असणारा प्रविशाल कोन हा प्रकार पाहू. प्रविशाल कोन अर्थातच काय? आपण विशाल कोन पाहिलेला आहे. विशाल कोन म्हणजे काय की ज्या कोनाचे माप हे 90 अंशापेक्षा जास्त आणि 180 अंशापेक्षा कमी त्याला विशाल कोन म्हणतात. परंतु प्रविशाल कोन म्हणजे काय? तर ज्या कोनाचे माप हे 180 पेक्षा जास्त, परंतु आपण मगाशी पाहिलं कोन मापकाच्या साहाय्याने पूर्ण कोन केला तर इथे 360 अंश होतो. म्हणजे ज्या कोनाचे माप हे 180 पेक्षा जास्त आणि 360 अंशापेक्षा कमी अशा कोनाला प्रविशाल कोन असे म्हणतात. प्रविशाल कोन म्हणजे आपण विशाल कोनाच्या ह्या विरुद्ध बाजूचा जो कोन दिसतोय त्याला प्रविशाल कोन असे म्हणतात. आलंय लक्षात? हा प्रविशाल कोन. प्रविशाल कोन हा या बाजूने दाखवतात, म्हणजे या कोनाचे माप हे 180 अंशापेक्षा जास्त आणि 360 अंशापेक्षा कमी असते. त्यानंतर आजच्या कोनाचा प्रकार आहे शेवटचा प्रकार पूर्ण कोन. आता पूर्ण कोन म्हणजे काय? पूर्ण म्हणजे सगळं, सगळं म्हणजे संपूर्ण. म्हणजे कोनाची जेव्हा ही दुसरी बाजू AB आणि कोनाची पहिली बाजू AC, जेव्हा ही दुसरी बाजू AB ही पूर्ण फिरून पुन्हा AC बाजूवर येते तेव्हा त्या कोनाला पूर्ण कोन म्हणतात. आणि हा पूर्ण कोन किती मापाचा होतो तेव्हा 360 अंशाचा हा कोन पूर्ण होतो. आले लक्षात? मी तुम्हाला या साहित्याच्या साहाय्याने हे कोन दाखवण्याचा प्रयत्न करते. बघा, ही बाजू पहिली आणि या बाजूवर आपण पहिला कोन पाहतोय शून्य कोन. शून्य कोन अर्थातच ही जी माझ्या हातात बाजू आहे ती दुसरी बाजू आणि या दुसऱ्या बाजू पहिल्या बाजूवरच आहे, यांच्यामध्ये कुठलंही अंतर नाही, म्हणून याला काय म्हणतात? शून्य कोन. त्यानंतर आपण कोणाचा दुसरा प्रकार पाहतोय लघुकोन. लघुकोन म्हणजे काय? तर ज्या कोणाचं माप हे 0 अंशापेक्षा जास्त आणि 90 अंशापेक्षा कमी अशा कोणाला लघुकोन असे म्हणतात. आलं लक्षात तुमच्या? म्हणजे हा लघुकोन मी असा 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 फिरवत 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 90 89 पर्यंत नेऊ शकते. आणि हा जो कोन तुम्ही पाहताय हा मध्ये तयार झालेला हा लघुकोन आहे. आले लक्षात? त्यानंतर पुढचा कोन काटकोन. काटकोन म्हणजे काय? जेव्हा कोनामधलं अंतर हे 0 अंश ते परफेक्ट 90 अंश, म्हणजे ज्या कोनाचं माप हे पूर्ण 90 अंश असते. बघा कोन कसा तयार झालाय दिसतोय सगळ्यांना? तर या कोनाला काटकोन असे म्हणतात. त्यानंतर पुढचा कोन आहे आपला विशाल कोन. विशाल कोनाची व्याख्या काय सांगितली मी तुम्हाला मगाशी? ज्या कोनाचे माप हे 90 अंशापेक्षा जास्त आणि 180 पेक्षा कमी असते अशा कोनाला विशाल कोन असे म्हणतात. पाहूया मग आपण 90 अंश झालेले आहे आणि 90 अंशाच्या पुढे आपण 180 पर्यंत बाजू वाढवली तर हा विशाल कोन होतोय. बघा हा विशाल कोन, हा विशाल कोन, हा विशाल कोन, म्हणजे 170 179 पर्यंत विशाल कोन असू शकतो. आणि म्हणजेच विशाल कोनाची व्याख्या आपण पाहिली, ज्या कोनाचे माप हे 0 अंश ते 180 अंशच्या आत असतं अशा कोनाला आपल्याला विशाल कोन म्हणता येईल. त्यानंतर आपल्याला कोनाचा पाचवा प्रकार पाहतोय आपण, सरळ कोन. सरळ कोन म्हणजे अर्थातच ज्या कोनाचे माप हे 180 अंश असते त्याला सरळ कोन असे म्हणतात. सगळ्यांना माझ्या हातातलं साहित्य दिसतंय, सरळ कोन दिसतोय? हे बघा, जेव्हा या दोन बाजू एकमेकांच्या विरुद्ध होत आहेत, घड्याळामध्ये सुद्धा आपल्याला सरळ कोन दिसतो. केव्हा केव्हा दिसतो बरं? बरोबर 6 वाजता आपल्याला सरळ कोन दिसतो, 2:45 वाजता सरळ कोन दिसतो. म्हणजे हे दोन्ही काटे एकमेकांच्या परस्पर विरुद्ध बाजूला होतात तेव्हा सरळ कोन दिसतो. त्यानंतर आपला पुढचा प्रकार आहे प्रविशाल कोन. प्रविशाल कोन अर्थातच ज्या कोनाचे माप हे 180 अंशापेक्षा जास्त आणि 360 अंशापेक्षा कमी, म्हणजे हा जो काळा भाग दिसतोय हा सगळा प्रविशाल कोन आहे. आलं लक्षात तुमच्या? या आकृतीहून तुम्हाला जास्त सोपं आणि स्पष्ट होईल. याला म्हणतात प्रविशाल कोन. प्रविशाल कोनाचे माप हे 180 अंशापेक्षा जास्त आणि 360 अंशापेक्षा कमी, हे हा झाला प्रविशाल कोन. आणि त्यानंतर शेवटचा आपला सातवा प्रकार आहे कोनाचा पूर्ण कोन. पूर्ण कोन म्हणजेच काय? ह्या ज्या दोन बाजू आहेत कोनाच्या, बाजू AB आणि बाजू BC, जेव्हा ही दुसरी बाजू पहिल्या बाजूवर पूर्ण फिरून पुन्हा त्याच बाजूवर येते, बघा पूर्ण जेव्हा फिरते आणि पुन्हा त्याच बाजूवर येते तेव्हा पूर्ण कोन होतोय. दिसतोय हा कोन पूर्ण तयार झालाय आणि हा कोन पूर्ण 360 अंश फिरलेला आहे, म्हणजे पूर्ण कोनाचे माप हे 360 अंश असे आहे. आलंय लक्षात सगळ्यांना? कोनाचे प्रकार समजले? चला तर मग आपण पीपीटीच्या माध्यमातून कोनाचे प्रकार आपल्याला कसे अजून सविस्तर सांगता येईल त्याचा प्रयत्न करूया.
मित्रांनो, आज आपण काय शिकलोय? इयत्ता 6वीचा गणितातला घटक, त्याचं नाव आहे, कुठला प्रकार शिकलो आज आपण? कोन. आणि कोणातला उपप्रकार, उपघटक आहे कोणाचे प्रकार, बरोबर. पहिला कोन कोणता शिकलो आपण? शून्य कोन. कशाला म्हणतात शून्य कोन? बरोबर, बोला सगळे, कशाला म्हणतात शून्य कोन? तर या आकृतीत दाखवल्याप्रमाणे दोन्ही किरणातील किंवा दोन्ही बाजूमधील अंतर जेव्हा 0 अंश असते त्या कोनाला शून्य कोन असे म्हणतात. आलंय लक्षात तुमच्या शून्य कोन? समजलंय? ओके. त्यानंतर कोणाचा आपण दुसरा प्रकार पाहिला. कोणाचा दुसरा प्रकार कुठला? बरोबर, लघुकोन. लघुकोनाचं माप किती असतं? बरोबर, लघुकोनाचं माप 0 अंश ते 90 अंशापर्यंत माप असलेल्या कोणाला लघुकोन म्हणतात. मला सांगा बरं, मग 85 अंशाचा कोन लघुकोन होईल का? 92 अंशाचा होईल का? अरे वा, तुम्हाला चांगलं कळालंय लघुकोन. लघुकोन म्हणजे ज्या कोणाचं माप हे 90 अंशापेक्षा कमी असते अशा कोणाला लघुकोन असे म्हणतात. म्हणजेच 0 अंशापेक्षा मोठा आणि 90 अंशापेक्षा लहान असलेल्या कोणाला लघुकोन असे म्हणतात. यानंतर आपला पुढचा प्रकार आपण पाहिलाय, तिसरा प्रकार कोणाचा? काटकोन. काटकोन म्हणजे काय? हा, वर्गातली भिंत चांगली लक्षात राहिली आहे तुमच्या. काटकोन म्हणजे काय? ज्या कोणाच्या दोन बाजूमधील अंशात्मक अंतर हे 90 अंश असते, पूर्ण 90 अंश, अशा कोणाला काटकोन असे म्हणतात. लक्षात येतोय ना काटकोन? मला उदाहरण सांगा बरं अजून एखादं काटकोनाचं. हा, रस्त्यावरचा लाईटचा खांब आपण पाहतो की नाही? त्या लाईटचा खांब पाहिलेला तुम्ही, बरोबर? त्यामध्ये सुद्धा 90 अंशाचा कोन केलेला असतो. त्यानंतर आपला पुढचा कोन आहे विशाल कोन. विशाल कोन म्हणजे ज्या कोनातील अंतर 90 अंश ते 180 अंश यांच्या दरम्यान असते अशा कोनाला विशाल कोन म्हणतात. म्हणजेच काय सांगता येईल आपल्याला? विशाल कोनाचं माप हे 90 अंशापेक्षा जास्त परंतु 180 अंशापेक्षा कमी असतंय. आकृत्या काढतायत ना तुम्ही? छान, दाखवा बरं मला. आकृती काढली सगळ्यांनी विशाल कोनाची? Very good. त्यानंतर आपण पुढचा प्रकार पाहतोय, सरळ कोन.
सरळ कोन म्हणजे काय? ज्या कोनाचे माप हे 180 अंश असते अशा कोनाला सरळ कोन असे म्हणतात. त्यानंतरचा आपला कोनाचा पुढचा प्रकार आहे सहावा, प्रविशाल कोन. याची व्याख्या कशी सांगता येईल आपल्याला प्रविशाल कोनाची? ज्या कोनाच्या दोन बाजूमधील अंतर हे 180 अंश ते 360 यांच्या दरम्यान असते अशा कोनाला प्रविशाल कोन असे म्हणतात. या कोनाचे माप 180 पेक्षा जास्त परंतु 360 पेक्षा कमी असते. आणि आता शेवटचा आपला प्रकार आहे पूर्ण कोन. जेव्हा कोनाची एक बाजू दुसऱ्या बाजूशी 360 अंशाचा कोन करते त्या कोनाला पूर्ण कोन असे म्हणतात. या कोनामध्ये दुसरी बाजू पुन्हा पहिल्या बाजूवर येते तेव्हा पूर्ण कोन तयार होतो. म्हणजेच पूर्ण कोन हा पूर्ण 360 अंशाचा असतो. आज जे काय आपण शिकलो त्याची आपण थोडक्यात उजळणी करूया. शून्य कोन किती अंशाचा असतो? बरोबर 0 अंशाचा. लघु कोनाचं माप किती असतं? 0 अंश ते 90 अंश. त्यानंतर काटकोनाचं माप किती असतं? पूर्ण 90 अंश. विशाल कोनाचं माप किती असतं? 90 अंशापेक्षा जास्त आणि 180 अंशापेक्षा कमी. आणि सरळ कोनाचं माप बरोबर 180 अंश. प्रविशाल कोनाचं माप किती असतं बाळांनो? 180 अंश ते 360 अंश. आणि पूर्ण कोनाचं माप बरोबर हे पूर्ण कोनाचं माप हे 360 अंश असतं. धन्यवाद बालमित्रांनो. समजला का मग तुम्हाला आज कोणाचे प्रकार हा पाठ? आज आपण 7 प्रकार कोणाचे शिकलोय. कुठले कुठले? शून्य कोन बरोबर लघु कोन, काटकोन, सरळ कोन, त्यानंतर प्रविशाल कोन आणि पूर्ण कोन. आता विसरणार नाही ना कधी कोणाचे प्रकार? ठीक आहे. उद्या येताना सगळ्यांनी कोणाचे हे 7 प्रकार आणि त्याच्या आकृत्या सगळ्यांनी लिहून काढून आणायच्या आणि आपल्या वर्ग शिक्षकांना दाखवायच्या. धन्यवाद.